माझ्यासमोर बसलेल्या मुलीचा रंग गोरा होता. सोनेरी केस आणि काळेभोर डोळे. तिच्यात कोणताही दोष नव्हता, त्याशिवाय की तिला दिसत नव्हते. ती जन्मतः आंधळी नव्हती, पण लहानपणी तिचा अपघात झाला आणि या अपघातामुळे तिची दृष्टी गेली. तिच्या म्हणण्यानुसार तिच्या पालकांनी नंतर तिच्यावर खूप उपचार केले, परंतु डॉक्टरांनी सांगितले की ती 25 वर्षांची होईपर्यंत तिच्यावर उपचार असाध्य आहे. वयाच्या 25व्या वर्षी 10% आशा होती की ऑपरेशन होईल आणि तिची दृष्टी परत येईल, पण ही आशा होती. पण डॉक्टर विश्वासाने काहीच बोलत नव्हते. मी तिच्या पालकांसमोर पॅन्ट आणि कोट घालून बसलो होतो. मी म्हणालो की मला तुमची मुलगी आवडते आणि मला तिच्याशी लग्न करायला हरकत नाही. माझे म्हणणे ऐकून तिच्या पालकांनी नाते फायनल केले. ती मुलगी माझ्यापेक्षा 15 वर्षांनी लहान होती. मी 35 वर्षांचा होतो आणि ती जेमतेम 20 वर्षांची असेल. तिच्या शेजारी एक असा माणूस होता ज्याच्याकडे बघणेही मुलींना आवडत नसे. माझ्या चेहऱ्याचे नकाशे अगदी सामान्य होते. रंग गडद होता. अर्थात मी खूप श्रीमंत माणूस होतो, पण असे असूनही एकही मुलगी माझ्याशी लग्न करायला तयार नव्हती. माझा काळाभोर रंग पाहून मुली माझ्यापासून नजर फिरवायच्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक न्यूनगंड तयार होत होता. शहरातील मोठ्या नावांमध्ये माझी गणना होती. मी एक बिझनेसमॅन होतो, पण मी फक्त संपत्तीने श्रीमंत होतो, नशिबाने श्रीमंत नाही. दिसण्याच्या बाबतीत मी कुरूप लोकांमध्ये गणला जात असे. जरी मी स्वतःला सुधारण्याचा खूप प्रयत्न केला. आकार आणि रूप देणे हे देवाच्या हातात आहे असे मी मानतो, पण माझे शरीरही थोडे भरलेले होते. मी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझ्या शरीराचे जास्त वजन कोणत्याही प्रकारे कमी झाले नाही. आणि मग मी स्वतःला व्यावसायिक विषयांचा अभ्यास करण्यासाठी वेळ देऊ लागलो. खाण्यापिण्याचीही दिनचर्या नव्हती. बहिणी आणि भावांमध्ये मी सर्वात मोठा होतो. माझ्या वडिलांच्या निधनानंतर मी माझ्या धाकट्या बहिणीच्या आणि धाकट्या भावाच्या लग्नात भाग घेतला. प्रत्येकजण आपापल्या घरी स्थायिक होऊन सुखी जीवन जगत होते. माझ्या भावा बहिणींना कोणताच आधार नव्हता. त्यामुळे मला त्यांना आधार द्यावा लागला आणि मी त्यांचा आधार बनलो. तोपर्यंत मी 35 वर्षांचा झालो होतो. तेव्हाच मलाही आयुष्यात जोडीदाराची गरज भासू लागली, पण एकही मुलगी मला तिचा जीवनसाथी बनवायला तयार नव्हती. मी अनेक नाते जुळवणाऱ्या लोकांनाही सांगितले होते, पण मला सर्वांकडून निराशाच आली. म्हणून मी स्वतःच लग्नासाठी प्रयत्न करू लागलो. सुरुवातीला जेव्हा मी माझ्यासारख्या श्रीमंत लोकांमध्ये नातेसंबंध शोधू लागलो तेव्हा मला स्पष्ट नकार ऐकू आला. मग मी मध्यमवर्गीय मुलींकडे पाहू लागलो, पण त्या मुलीही नाकारून निघून गेल्या. नकार हे जसं मुलींसाठी सगळ्यात मोठं दुःख असतं, तसंच ते पुरुषासाठीही दुःखाचं कारण बनतं. मी हीन भावनेचा शिकार झालो होतो. त्यामुळे कंटाळा आल्यावर मी लग्नाचा विचार सोडून दिला. पण या मुलीला पाहिल्यानंतर पहिल्याच नजरेपासून माझे मन तिच्यावर बसले होते. माझ्या बंगल्याजवळच्या पार्कमध्ये मी तिला पहिल्यांदा पाहिलं. मी सकाळी लवकर तिथे जॉगिंगसाठी आलो होतो आणि ही मुलगी तिथे बेंचवर बसली होती, पण खूप घाबरलेली दिसत होती. दुपट्ट्यातून घाम पुन्हा पुन्हा पुसत होती. प्रथम मी तिच्याकडे एक नजर टाकली. हे पाहून मी माझे लक्ष दुसरीकडे वळवले, पण जेव्हा मी दुसरी फेरी मारली तेव्हा ती मुलगी तिथेच बसली होती आणि यावेळी ती अश्रू ढाळत होती. तिला पाहून मी थांबलो.
ती मुलगी गेली 15-20 मिनिटे याच बेंचवर बसली होती आणि आता मी आजूबाजूला आलो तर ती रडत होती. रडण्याने तिचे उदास डोळे लाल झाले होते. मी संकोचून तिच्या जवळ गेलो. मी म्हणालो, का रडत आहेस? माझे म्हणणे ऐकून तिला पूर्ण धक्का बसला. तिने मान माझ्याकडे वळवली आणि जवळ ठेवलेली काठी हातात धरली आणि म्हणाली, माझ्या भाच्याने मला इथे बसवले आहे आणि तो कुठे गेला कुणास ठाऊक. तो म्हणाला, आत्या मी लगेच येतो. मी गेल्या एक तासापासून इथे बसले आहे. तो कुठे गेला माहीत नाही. मी म्हणालो, तुम्ही स्वतः त्याला शोधा. ती म्हणाली, मी कसे शोधू? मला दिसत नाही. हे ऐकून मला आश्चर्य वाटले, दुःखही होतं. मी काही क्षण तिच्याकडे बघतच राहिलो. ती मुलगी खूप सुंदर होती, पण तिला दिसत नव्हते. हे पाहून मला खूप वाईट वाटले. मी बोललो, कृपया मला तुमच्या भाच्याचे नाव सांगा. मी गार्डला घोषणा करायला सांगतो. तो जिथे असेल तिथे तो तुम्हाला घ्यायला येईल. माझ्या कमेंटवर ती म्हणू लागली की तो खूप खोडकर आहे. मला वाटते की त्याने मला मुद्दाम सोडले. हे ऐकून मी जरा काळजीत पडलो. मी म्हणालो, तुला तुझ्या घराचा पत्ता माहीत आहे का? ती म्हणाली, मला माहीत नाही. तो मला मोटारसायकलवरून इथे घेऊन आला होता. तो म्हणाला की तो मला हलवापुरीचा नाश्ता करून देतो, पण तो कुठे गेला मला माहीत नाही. मी म्हणालो, तुला तुझ्या घराचा पत्ता माहीत असेल तर मी तुला सोडेन. थोडा वेळ विचार करून तिने मला तिच्या परिसराचे नाव सांगितले. मी गाडी सोबत आणली होती. मी म्हणालो की तुझी हरकत नसेल तर मी तुझा हात पकडून तुला माझ्या गाडीत बसवून घेईन, म्हणजे तुला तुझ्या घरी नेऊन जाऊ शकेल. ती म्हणाली, मला माझ्या घरी घेऊन जा बस. मी खूप अस्वस्थ आहे. मी तिचा हात धरून तिला पार्कच्या बाहेर आणले. माझ्या गडद कातडीच्या हातात तिचा दुधाळ पांढरा रंग जणू कोकिळेच्या कानातून हिरा बाहेर पडत आहे असे वाटला. का माहीत नाही, पण हा हात सदैव माझ्या हातात राहावा अशी माझ्या मनाची इच्छा होती. मी एक थंड सुस्कारा टाकला. मी तिला गाडीच्या पुढच्या सीटवर बसायला मदत केली आणि तिने मला पत्ता सांगितला होता. मी तिथे पोचलो. मग ती मला जवळच्या मंदिराबद्दल सांगू लागली आणि म्हणाली की तिचे वडील रोज सकाळी त्या मंदिरात आरती करायला येतात. तुम्ही कोणालाही विचारा की ते मंदिर कुठे आहे. मी जवळून जाणाऱ्या लोकांना मंदिराबद्दल विचारले तेव्हा मला सहज मंदिराचा पत्ता मिळाला. तेथून मी तिला तिच्या वडिलांचे नाव विचारत मुलीच्या घरी नेले. कारमधून खाली उतरून मुख्य दरवाजा ठोठावल्यानंतर एक वृद्ध महिला घरातून बाहेर आली. मी त्या महिलेला गाडीकडे बोट दाखवले आणि विचारले, तुम्ही या मुलीला ओळखता का? त्या बाईने मुलीकडे बघितले आणि म्हणाली, हो, ती माझी मुलगी आहे. ती तुमच्यासोबत काय करत आहे? तुम्हाला ती कुठून मिळाली? आईचा आवाज ऐकून मुलगी बेचैन झाली. गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी हँडल शोधू लागली. मी गाडीचा दरवाजा उघडला. तिच्या आईने तिचा हात धरला आणि ती खाली उतरून आईसोबत रडायला लागली. ती म्हणाली, विशाल मला पार्कमध्ये सोडून गेला आणि कुठे गेला कुणास ठाऊक. तो मला म्हणाला, आत्या मी काही वेळाने येईल. आई, मी तिथे एकटीच होते आणि मला भीती वाटत होती. तिची आई म्हणू लागली की हा मुलगा त्याच्या कृत्यांपासून परावृत्त होऊ शकत नाही. मग तिने विशालला हाक मारली आणि एक 15 वर्षांचा मुलगा घरातून बाहेर आला आणि तो हसत होता. बाईंनी माझे आभार मानले. मी माझ्या घरी परत आलो, पण जणू त्या मुलीचा चेहरा माझ्या डोळ्यात विलीन झाला होता. माझे आईवडील हयात नव्हते आणि मी माझ्या बहिणीचे आणि भावाचे लग्न केले होते. माझी एक बहीण दुबईत राहत होती आणि माझा भाऊ कॅनडामध्ये शिफ्ट झाला होता. बहीण दुबईहून भारतात आली होती. मी माझ्या बहिणीला माझ्या लग्नासाठी नाते त्या मुलीच्या घरी घेऊन जायला सांगितल्यावर माझी बहीण म्हणू लागली, तू वेडा आहेस का? तुझ्यात काय दोष आहे की तुला अंध मुलीशी लग्न करावे लागले?
मी म्हणालो, माझ्यात काय कमतरता आहे हे तुम्हाला माहीत आहे. माझे म्हणणे ऐकून ती म्हणाली, तुझ्यात एवढीही कमी नाही. आम्ही तुझ्यासाठी नाते शोधत तर आहोत. लवकरच आम्ही तुझं लग्न एका अतिशय सुंदर मुलीशी करून देऊ. पण हे बघ, मला समजून घेण्याचा प्रयत्न कर विकास. अंध मुलीसोबत जगणं सोपं नाही. मला असं वाटतंय की माझ्या बहिणी आणि भावांना माझं लग्न होऊ नये असं वाटत होते. कारण मी काहीही कमावले ते माझी बहीण आणि भाऊ माझ्याकडे कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसे मागत होते. तू एकटा आहेस, एवढे पैसे घेऊन काय करणार, असे ते म्हणायचे. आम्हाला घरबार आहे, आमचे 100 खर्च आहेत. मीही त्यांच्यावर उदंड खर्च करायचो. कदाचित त्यामुळेच ते माझ्या लग्नाबद्दल कधीच गंभीर झाले नाहीत. माझ्यासाठी मुलगी शोधायला तयार नव्हते. हो, माझं मन ठेवण्यासाठी ते एकदा दोनदा इकडे तिकडे तोंड मारायचे, पण ते येऊन सांगायचे की मुलीचे आईवडील तयार नाहीत. निराश होऊ नकोस, आपण दुसरी मुलगी शोधू. आणि मी पण त्यांच्या बोलण्याने प्रभावित झालो होतो. बहीण भावाच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यात मी इतका म्हातारा झालो होतो. माझ्या सांगण्यावरून माझी बहीण माझ्यासोबत मुलीच्या घरी नाते मागण्यासाठी गेली. तिच्या आईवडिलांना सुरुवातीला खूप आश्चर्य वाटले. मला पाहून तिच्या वडिलांच्या चेहऱ्यावर थोडी निराशा होती, पण आई मात्र खुश होती. ती म्हणाली की आमची मुलगी अंध जन्माला आली नाही. वयाच्या 25 वर्षानंतर आपण तिच्यावर उपचार करू शकतो. तिची दृष्टी परत येण्याची शक्यता आहे, पण डॉक्टर पूर्ण विश्वासाने सांगत नाहीत. मी म्हणालो की तुमच्या मुलीवर मी स्वतः उपचार करून घेईन आणि ती बरी झाली तर बरे आहे. ती बरी नाही झाली तरी मी तिला आयुष्यभर साथ देईल. माझे म्हणणे ऐकून तिच्या आईने लगेच होकार दिला. तिच्या वडिलांनीही नकार दिला नाही, पण ते गप्प बसले होते. माझा काळाभोर रंग आणि भरभरून शरीर पाहून कदाचित त्यांना मी फारसा आवडला नसेल. पण गप्प राहण्याचे कारण म्हणजे अंध मुलीशी लग्न करायला कोणी तयार नव्हते. त्यांना एक मुलगा होता. त्यालाही एक मुलगा होता जो 15 वर्षांचा होता आणि तो आपल्या आत्याला सतत त्रास देत असे. तिच्या अंधत्वाचा त्याने अन्यायकारक फायदा घेतला. कधी तो तिला उद्यानात सोडायचा तर कधी बाजारात. ती गरीब मुलगी रडायची आणि अस्वस्थ व्हायची आणि 2-3 तास निघून गेल्यावर तो तिला घेऊन यायचा. तो देखील एकुलता एक होता आणि त्याच्या आईवडिलांचा लाडका होता. म्हणून तिचे भाऊ आणि वहिनींनी कोणालाच मुलाला टोमणे मारण्याची परवानगी दिली नाही आणि त्यांच्या अशा खोडसळपणाला मनाई करत नव्हते. आणि त्यामुळेच तो बिघडला आणि अशा चुकीच्या गोष्टी करत असे. बरं, तानियाशी माझं नातं पक्कं झालं होतं. माझ्या लग्नासाठी मी चांगली व्यवस्था केली होती. पैसे उदारपणे खर्च केले. तानियाच्या लग्नाचा लेहंगा 5 लाख रुपयांपेक्षा कमी नव्हता. वधूच्या पोशाखात ती एखाद्या अप्सरापेक्षा कमी दिसत नव्हती. निरोप घेतल्यानंतर माझ्या बहिणीने तिला माझ्या खोलीत बसवले. सर्वजण आपापल्या घरी परतले होते. मी माझ्या खोलीत आलो तेव्हा ती खूप घाबरलेली दिसत होती. मी तिच्या जवळ येऊन बसलो. तिचे दोन्ही हात आपल्या हातात धरले. यावेळी तिचे हात खूप थंड झाले होते. चेहऱ्यावर एक विचित्र गोंधळ दिसत होता. मी तिच्या हातावर हिऱ्याची अंगठी घातली होती, जी तिला दिसत नव्हती पण स्पर्शाने जाणवत होती आणि तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. मग तिने विचारले की तू माझ्याशी लग्न का केलेस? तुम्हाला तर कोणतीही सुंदर चांगली मुलगी सापडली असती. माझ्या आईवडिलांनी मला सांगितले की तुम्ही खूप श्रीमंत आणि सुंदर आहात आणि तुला कोणतीही चांगली मुलगी सापडली असती. मग तू माझ्यासारख्या अंध मुलीशी लग्न का केलेस? तिचं बोलणं ऐकून मी जरा काळजीत पडलो. मी श्रीमंत होतो पण अजिबात सुंदर नाही. मग असे तिच्या आईवडिलांनी तिला का सांगितले?
मी तिला खरे सांगायच्या आधीच ती म्हणू लागली की तिला काळ्या त्वचेचे लोक अजिबात आवडत नाहीत. मी आंधळी जन्माला आले नाही म्हणून मी सर्व काही पाहू शकत होते. म्हणूनच मला फक्त सुंदर लोकच आवडतात, कारण मला माहीत आहे की मी स्वतः किती सुंदर आहे. माझा बालपणीचा चेहरा आठवून मी माझ्या मनात स्वतःचे एक चित्र तयार केले आहे. जर मी अशी आहे तर मी खूप सुंदर आहे, म्हणूनच मला फक्त सुंदर लोकच आवडतात. तेव्हा ती म्हणाली, मला तुला पाहण्याची खूप इच्छा होती, कारण माझ्या आईने तुझे खूप कौतुक केले होते की तुझा नवरा लाखात एक आहे, तो अतिशय देखणा आणि सुंदर आहे. तिचे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले, पण मी तिला काहीच बोललो नाही. लग्नाची पहिली रात्र होती. मी तिच्याशी असेच बोलत राहिलो आणि तिचे मनोरंजन करत राहिलो. मी तिला काहीही नाकारले नाही. मला माझी लग्नाची रात्र उद्ध्वस्त करायची नव्हती. तानियाची कंपनी मिळाल्याने मला खूप आनंद झाला आणि ती पण माझ्यासोबत खूप खुश होती. आम्ही एकमेकांमध्ये गळून गेलो होतो आणि जगाचा त्रास विसरून गेलो होतो. दुसऱ्या दिवशी माझ्या सासूबाई तिच्या मुलीला भेटायला आल्या तेव्हा मी तिच्याशी वेगळे बोलायचे ठरवले. मी त्यांना विचारले की तुम्ही तानियाशी का खोटे बोलला की तुझा नवरा खूप देखणा आहे, हे तुम्ही तिला का सांगितलंस? मी सांगितल्याप्रमाणे माझी मुलगी जन्मतः आंधळी नाही असे ती म्हणू लागली. तिला लहानपणापासूनच सवय आहे की तिला सुंदर गोष्टी आवडतात. तिने स्वतःची खेळणी विकत घेतली तरी ती एक एक करून निवडायची. कोणत्याही खेळण्यावर डाग असेल किंवा दिसायला कुरूप असेल तर ती ते विकत घेत नव्हती. अगदी तिची जुनी खेळणी जी ती स्वतःच्या आवडीनुसार निवडून आणायची, त्यावर काही डाग पडला तर ती फेकून द्यायची. मी तिला खरे सांगितले असते तर तिने तुझ्याशी लग्न करण्यास नकार दिला असता आणि मला माहीत आहे की माझ्या मुलीशी कोणी लग्न करणार नाही. हे नाते माझ्यापासून दूर जावे असे मला वाटत नव्हते आणि तसेही माझ्या मुलीला काहीही दिसत नाही. मला वाटते की ती कधीही पाहू शकणार नाही अशीही फक्त 10% शक्यता आहे. बाकीचे तिचे डोळे बरे होणार नाहीत याची 90% शक्यता आहे. म्हणूनच मला तुमचे नाते योग्य वाटले. सत्य कळाल्यावरच तुम्हाला तानिया आवडली होती आणि मला तुम्हाला गमवायचे नव्हते. तुम्ही कसे आहात किंवा नाही हे महत्त्वाचे नाही. तानियाला काही बोलू नका. आपण खूप देखणे आणि सुंदर आहात असेच तिला वाटू द्या. मी पण विचार केला की ठीक आहे, यात काय प्रॉब्लेम आहे. लग्नानंतर लगेचच मी तानियाला सिंगापूरला घेऊन गेलो. तिला तिथली सुंदर दृश्य दिसत नव्हती, पण ती अनुभवता येत होती. 15 दिवस तिथे राहिल्यानंतर आम्ही लगेच नैनितालला निघालो, कारण तानियाला नैनितालला जाण्याचे स्वप्न होते. तिच्या सल्ल्यानुसार मी तिला नैनिताललाही घेऊन आलो. मी तिला प्रत्येक सीन सांगायचो, जी ऐकून ती त्याच सीनमध्ये असायची. ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवायची, ती माझ्या गळ्यात हात घालायची आणि माझ्यावर खूप प्रेम करायची. मी खूप आनंदी होतो. कधी कधी ती म्हणायची, विकास, माझी मनापासून इच्छा आहे की माझी दृष्टी परत यावी, जेणेकरून मी देखील इथली प्रेक्षणीय स्थळे पाहू शकेन. मला सौंदर्याची खूप आवड आहे. मला ही सुंदर दृश्ये खूप आवडतात. हे सांगताना तिच्या डोळ्यात ओलावा होता. मी तिला माझ्यासोबत घेतले. मी म्हणालो, मी तुझे डोळे आहे. मी तुला प्रत्येक दृश्य सांगेन, म्हणजे तूच पाहते आहेस असे वाटेल. मग असे होऊ लागले की मी तानियाचे डोळे झालो होतो. मी तिला कुठेही घेऊन जायचो, मी तिला प्रत्येक सीन सांगायचो आणि ती माझ्या संभाषणात भाग घेऊ लागली. आम्ही महिनाभर सुंदर दऱ्यांमध्ये फिरत राहिलो. तानिया हनीमूनहून परत आली तेव्हा तिला खूप आनंद झाला.
काही दिवसांनी मी तिला शॉपिंगला नेले. तिथे मला एक काळ्या रंगाची साडी आवडली, जी मला तानियासाठी खूप आवडली. मी तिला ती साडी दिली आणि तिने मला तिचा रंग विचारला. तेव्हा मी म्हणालो, हा काळा रंग आहे, खूप सुंदर साडी आहे. काळा रंग ऐकताच तिने साडी घेण्यास नकार दिला. ती मला सांगू लागली, मला काळा रंग आवडत नाही, मला हा द्वेषाचा रंग आहे. तानियाचे हे ऐकून माझ्या हृदयाची धडधड सुटली. पण मी लवकरच ही गोष्ट माझ्या मनातून काढून टाकली आणि तिला तिच्या आवडीची गुलाबी रंगाची साडी विकत घेतली. बरं, तानिया शोधून मला खूप आनंद झाला. असाच वेळ जाऊ लागला. जसा जसा वेळ जात होता तसं तसं माझं तानियावरचं प्रेम वाढत होतं. 5 वर्षे उलटून गेली होती आणि माझी अवस्था अशी झाली होती की मला तानियाशिवाय अपूर्ण वाटू लागले होते. ती जेव्हा कधी आईवडिलांच्या घरी जायची तेव्हा मला वाईट वाटायचे. बरं, आम्हा दोघांनाही एकमेकांना शोधून खूप आनंद झाला होता. एक दिवस तानिया मला म्हणाली, माझे वय 25 वर्षे आहे, त्यामुळे आता डॉक्टरांशी बोला आणि माझे ऑपरेशन करा. मला तुला पाहायचे आहे. माझे स्वप्न आहे तुला माझ्या डोळ्यांनी पाहावे. तिचे बोलणे ऐकून माझ्या हृदयाची धडधड सुटली. मी तिचे बोलणे टाळायला लागलो, कारण तिच्या डोळ्याचा प्रकाश परत आला असता तर तिचे माझ्यावरील प्रेम संपले असते. ती माझा तिरस्कार करू लागली असती. माझ्या लग्नाचा वाढदिवस होता. मी तानियाला विचारले की तिला काय गिफ्ट हवे आहे ते सांग. ती म्हणाली, मला वचन द्या की मी जे काही मागेल ते तू मला देशील. मी तिला वचन दिले. ती म्हणाली की मला माझी दृष्टी परत हवी आहे. तू माझे ऑपरेशन कर आणि तू किती सुंदर आहेस हे मला पाहायचे आहे. मला तुझा चेहरा काळजीपूर्वक पाहायचा आहे. मी तिच्या चेहऱ्याकडे बघत विचार करत होतो की आता मी काय करू. ती मला माझ्या जीवापेक्षा प्रिय होती. गेल्या 5 वर्षात तिने मला एक सुंदर आणि देखणा तरुण मानले होते. तिने मला पाहिले तर का कोणास ठाऊक तिची प्रतिक्रिया काय असेल. तिने माझा तिरस्कार करावा असे मला वाटत नव्हते, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हतो. मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी खूप आशादायक उत्तर दिले होते की ऑपरेशननंतर तुमची पत्नी बरी होईल. पण ते ऐकून मला आनंद झाला नाही. मी विचार करत होतो, मी काय करू. मला पाहून तानियालासुद्धा माझ्यासोबत राहायला आवडणार नाही. तिच्या ऑपरेशनच्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये गेलो नाही. त्या दिवशी मी माझ्या घरातील सर्व फोटो लपवून ठेवली होती. काय करावे आणि काय करू नये हे सेवकांनाही चांगले समजावून सांगण्यात आले. माझे म्हणणे ऐकून ते माझ्याकडे आश्चर्याने पाहत होते, पण माझ्या आदेशाचे ते गुलाम होते. तानियाचे ऑपरेशन झाले. मला डॉक्टरांचा फोन आला की तुमच्या पत्नीचे ऑपरेशन यशस्वी झाले आहे आणि ती आता तुम्हाला बोलवत आहे. मी तानियाशी फोनवर बोललो. माझ्या धाकट्या भावाची तब्येत अचानक बिघडल्यामुळे मला अचानक माझ्या भावासोबत राहण्यासाठी कॅनडाला जावे लागले असे मी तिला सांगितले. मी 1 महिन्यापूर्वी परत येऊ शकत नाही. हे ऐकून तू मला सोडून कसे जाऊ शकतोस असे म्हणत ती माझ्याशी भांडू लागली. मी म्हणालो, तानिया समजून घे, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मलासुद्धा खूप इच्छा होती की तू मला आधी पाहावे. पण विचार कर, माझा भाऊसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याची प्रकृती एवढी वाईट नसती तर मी कधीच कॅनडाला गेलो नसतो. माझे म्हणणे ऐकून तिलाही माझे बोलणे थोडे समजले. मी म्हटलं, फक्त 1 महिन्याची गोष्ट आहे, मी लवकरच परत येईल.
2 दिवसांनी ती ड्रायव्हरसोबत घरी आली. लॉजच्या आत आली तेव्हा मी जुना ड्रेस घालून उभा होतो. नोकराच्या होळीत मला पाहून ती विचारू लागली, तू कोण आहेस? मी आवाज बदलला आणि म्हणालो, मी साहेबांचा नोकर आहे. त्यांनी मला खास तुमच्यासाठी ठेवले आहे. मी तुमची काळजी घेऊ शकतो. ती सरळ तिच्या खोलीत गेली. तिने मला पाहताच तिच्या चेहऱ्यावर एक हीन भावना दिसू लागली, ज्यामुळे मी दुःखी झालो. ती म्हणाली की माझ्या पतीला माझी सवय माहीत आहे की मी कुरूप लोकांचा तिरस्कार करते, तरीही विकासने माझ्यासाठी तुझ्यासारख्या नोकराची निवड केली. तिच्या बोलण्याने माझे हृदय तुटले. ती तिच्या खोलीत गेली होती. मी ज्यूसचा ग्लास घेतला आणि कुठल्यातरी बहाण्याने तिच्या खोलीत शिरलो. ती कपाटाचे ड्रॉवर उघडून काहीतरी अनोळखी वस्तू शोधत होती. मी बाजूच्या टेबलावर ज्यूस ठेवला. मी म्हणालो, मॅडम, तुम्ही काय शोधत आहात ते मला सांगा, मी तुम्हाला शोधून देईन. मी मालकाचा अत्यंत निष्ठावान सेवक आहे. हे ऐकून ती म्हणाली, मला तुमच्या बॉसचा फोटो पाहायचा आहे, पण मला त्यांचा एकही फोटो दिसत नाही. माझ्या लग्नाचा किंवा त्यांचा जुना फोटोही दिसत नाही. विकासने मला सांगितले होते की या खोलीत आमच्या लग्नाचा फोटो प्रदर्शित करण्यात आला होता. तिच्या डोळ्यात मला पाहण्याची तळमळ होती, हतबलता आणि अस्वस्थता होती. मी म्हणालो की मला या गोष्टी माहीत नाही मॅडम, पण तुम्हाला हे सर्व का पाहायचे आहे? ती म्हणाली की मी त्याला 5 वर्षात कधीही पाहिले नाही. मला माझ्या पतीला भेटायचे आहे. तो कसा दिसतो? मी ऐकले आहे की तो खूप देखणा आहे. मी म्हणालो, मालक महिनाभरापर्यंत परत येतील तेव्हा तुम्ही बघा. सध्या तुम्ही हा रस पिऊ शकता. असे बोलून मी रूमच्या बाहेर जायला लागलो तर ती म्हणाली, माझे ऐक. मी म्हणालो, हो. तू तर तुझ्या सरांना पाहिले असतील, तर सांग ते कसे आहेत? मी म्हणालो, मॅडमजी, मी त्यांचा एकनिष्ठ आणि मीठ हलाल सेवक आहे. ते मला कोणत्याही परिस्थितीत आवडतीलच. मी फक्त त्यांची स्तुतीच करेल. तुमची जवळीक हा चांगला असण्याचा काय निकष आहे की नाही हे मला माहीत नाही. आंतरिक सौंदर्य किंवा एखाद्या व्यक्तीच्या बाह्य स्वरूपाचे सौंदर्य. असं म्हणत मी खोलीतून बाहेर पडलो. आता मी तानियाची सर्व प्रकारे काळजी घेत होतो, पण मला माझा व्यवसाय पण सांभाळायचा होता. त्यामुळे मालिकच्या कार्यालयातील बाबी मलाही पाहाव्या लागतात, कारण त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. असे सांगून मी दिवसा निघून जात असे. मी जेव्हा कधी ऑफिसला जायचो तेव्हा तिथे जाऊन तानियाला फोन करायचो आणि विकास म्हणून तिच्याशी बोलायचो. ती म्हणाली, मला तुझ्याशी व्हिडिओ कॉलवर बोल. मला तुला भेटायचे आहे. तू माझ्यासमोर का येत नाहीस? आपले लग्न झाल्यापासून मला फक्त तुला भेटायचे आहे. मी तिला सांगितले की आता एक महिना राहिला आहे. मी आलो की आपण आपले संपूर्ण आयुष्य एकत्र घालवू. जिथे इतका धीर धरला आहेस तिथे अजून काही दिवस कर. यावेळी मी तुझ्यासमोर येईन तेव्हा तू माझ्याकडे पहा. मी तुझ्याशी व्हिडिओ कॉलवर बोलू शकत नाही. रात्री घरी आल्यावर तानिया नोकरांना ओरडत होती. ती म्हणत होती की तुमच्या साहेबांचा एकही फोटो या घरात नाही, हे कसं शक्य आहे? मी आत शिरताच नोकर माझ्याकडे पाहू लागले. मी त्यांना गप्प राहण्याचा इशारा केला. सर्वजण शांतपणे तानियाचे बोलणे ऐकत होते, पण कोणीच उत्तर देत नव्हते. ती फक्त एवढंच सांगत होती की तुमच्या मालकाचा फोटो शोधून माझ्याकडे आणा. मी संपूर्ण घर पाहिलं आहे, मला कुठेही विकासचे फोटो दिसत नाही. तो माझ्यापासून का लपत आहे? तिची अस्वस्थता आणि हतबलता पाहून मी तिच्या जवळ आलो. मी म्हणालो, मॅडम, मालक खूप छान आणि सुंदर पण आहेत. त्यासाठी फक्त पाहणाऱ्याच्या नजरा लागतात.
तुम्ही सेवकांशी का भांडता आहात? मोठ्या कष्टाने मी तिला ते शब्द बोलून दाखवले. तिच्या विचारांमध्ये मी तिच्या आईने बनवलेला नकाशाच काढत होतो, जरी मला माहीत होते की हे जास्त काळ चालू शकत नाही. एकदा रात्री मी इतका बेचैन झालो की झोपताना डोळे उघडले. मी उठून बसलो. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. रडत रडत मी देवाकडे प्रार्थना करत होतो की मी माझी पत्नी माझ्या प्रेमात पडावी. तिच्या मनात माझ्याबद्दल प्रेम निर्माण कर. तूच सर्वश्रेष्ठ देव आहेस. फक्त तूच सर्व काही करू शकतोस. तुझ्या कृपेशिवाय आम्ही काही नाही. नात्यांचा धागा तुझ्या हातात आहे. रंग जास्त कमी फरक पडत नाही. देवा, तुला माहीत आहे मी तानियावर किती प्रेम करतो. मी तिला कधीच कमी पडू दिली नाही. पण तिला सुंदर पुरुष आवडतात आणि मी कुरूप आहे. हे सांगताना माझे अश्रू येत होते. एखाद्या पुरुषाला पाहून त्याची बायको पाठ फिरवते हे खूप क्लेशदायक असते. बराच वेळ प्रयत्न केल्यावर मला झोप लागली, पण सकाळी तानियाच्या आवाजाने मला जाग आली. ती नोकरांवर काय ओरडत होती ते मला माहीत नाही. मी खोलीतून बाहेर आल्यावर ती म्हणाली की मला तुमच्या सरांचा फोन आला होता. तो आज रात्रीच परत येत आहे. त्यामुळे त्याच्या आवडीचे सर्व पदार्थ 8पर्यंत तयार झाले पाहिजेत. जे ऐकून जेवढे आश्चर्य वाटले तेवढं थोडंच होतं. शेवटी तिच्याशी कोण बोलत होतं? माझ्याकडे बघून ती म्हणाली, विमानतळावर जाण्याची गरज नाही. विकास स्वतः परत येईल असे सांगत होता. तिचे बोलणे ऐकून मी अस्वस्थ झालो. आज तिने काळी साडी नेसली होती. तिची तयारीही खूप छान झाली होती. तिने मला फुलांचे गजरे आणायला सांगितले की विकासला खूप आवडतात. हे ऐकून मी तिला पाहतच राहिलो होतो. हा सगळा गोंधळ कशासाठी आहे हे मला समजले नाही. जसा जसा काळ पुढे सरकत होता तसतशी माझी काळजी वाढत होती. रात्री 8:30 वाजता एक देखणा तरुण घरात घुसला. त्याला पाहून मला आश्चर्य वाटले. पण तानिया विकास म्हणत त्याच्याकडे पळाली होती. पण ती त्याला मिठी मारण्याआधीच मी तिचा हात धरून तिला थांबवले आणि त्या मुलाकडे रागाने बघितले. तानिया म्हणू लागली, हा कसला मूर्खपणा आहे? माझा हात सोड. विकास तुझा नोकर बघ. मी त्या मुलाला विचारले, तू कोण आहेस? मी विकास, या घराचा मालक आहे. मी म्हणालो, गप्प बस. मी विकास आहे आणि मी या घराचा मालक आहे. जर तू मला खरे सांगितले नाही तर तुला पोलिसांच्या ताब्यात देईल. मी रागातून बोललो. माझे म्हणणे ऐकून तो मुलगा तानियाला म्हणाला, मॅडमजी, तुमचे काम झाले आहे. मला माझी फी द्या म्हणजे मी इथून निघू शकेन. हे ऐकून मी तानियाकडे आश्चर्याने पाहिलं. हे संपूर्ण नाटक तानियाने रचले होते आणि त्याने तिच्याकडून पैसे उकळले. तो मुलगा गेला होता. ती असं काही करू शकते याची मी कल्पनाही करू शकत नव्हतो. सत्य तिच्यासमोर उघड झाले होते आणि मी तिच्या डोळ्यातही पाहू शकलो नाही. म्हणून मी सरळ माझ्या खोलीत गेलो. मला माहीत होतं आता ती रडणार आणि स्वतःला कोसेल. ती मला घटस्फोटासाठी विचारेल. ती माझा द्वेष व्यक्त करेल. तिने खोलीत येऊन जोरात रूम बंद केली. माझ्या हृदयाची धडधड थांबल्यासारखे वाटले. मी झोपलो होतो. मी तिला काय उत्तर देऊ? ती माझ्याजवळ आली आणि रागाने म्हणाली, तू परदेशात गेला होतास असे खोटे का बोललास? सेवक म्हणून माझ्यासमोर का आलास? तुला काय वाटलं मी तुला ओळखणार नाही? माझ्या डोळ्यांच्या प्रकाशाशिवायही मी तुझ्या प्रत्येक भागाला स्पर्श केला आणि माझ्या हृदयांनी डोळ्यांनी तुला पाहिले. तू कसा होतास हे मला माहीत होतं. मला तू आधीच वाटलंस. तुला पाहून मी तुझा द्वेष करेल असे तुला कसे वाटले?
जो असा माणूस आहे ज्याच्या डोळ्यांनी मी जग पाहिलं होतं. ती रडत होती आणि मी तिच्याकडे प्रत्येक कोनातून पाहत होतो. ती म्हणाली, विकास, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तुझा रंग गडद असेल तर मला याची पर्वा नाही. असे म्हणत तिने मला मिठी मारली. मला जणू कोणीतरी नवीन जीवनदान दिले आहे असे वाटले. मी पण तिला माझ्या मिठीत घट्ट पकडले.